राज्यात चर्चेत असलेली anagar nagar panchayat पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. कडेकोट बंदोबस्त आणि शस्त्रधारी पोलिसांचा बंदोबस्त घेऊन ujjwala thite यांनी नगराध्यक्षपदाकरता शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरला, पण ujjwala thite यांचा अर्ज छाननीत बाद झालाय. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी याबाबत अधिकृत माहिती दिली आहे. सूचक यांची सही नाही असा आक्षेप विरोधकांनी घेतलेला होता. निवडणूक अधिकाऱ्यांनी हा आक्षेप ग्राह्य धरून अर्ज बाद ठरवलेला आहे.
मी माझ्या वकिलाकडून तीन चार वेळेला ते व्यवस्थित चेकिंग केलं होतं. प्रत्येक ह्याच्यावर माझ्या मुलाची सही होती आणि काल सूचक म्हणून माझा मुलगा माझ्यासोबत होता, तर ते सूचकाची सही राहिलीच कशी? असं कसं शक्यच नाही ना ते. ह्यासाठी मला कोर्टामध्ये माझा अर्ज कसा बाद झाला, का केला गेला हे विचारण्यासाठी मी कोर्टामध्ये दाद मागू शकते. मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये मी विश्वास न्यायालयावर ठेवते. आता मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये उतरते आणि कसा अर्ज माझा बाद केला गेलाय ते मी चौकशी लावेन.
अनगरमध्ये सध्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. मंगळवारी रात्री छाननी दरम्यान ujjwala thite यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांनी बाद ठरवला. त्यानंतर अनगरमध्ये राजन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला होता. यावेळी माजी आमदार राजन पाटील यांचे थोरले चिरंजीव बाळराजे पाटील यांनी अजित चव्हाण अजित पवारांना थेट आव्हान दिलं होतं. अजित पवार, तुम्ही सगळ्यांचा नाद करा पण अनगरांचा नाद करायचा नाही असं चॅलेंजच बाळराजे पाटील यांनी अजितदादांना दिलं होतं. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. बाळराजे पाटलांनी दिलेल्या आव्हानाला अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून काय उत्तर दिलं तर तेही बघूया. ujjwala thite यांचा अर्ज बाद झाल्यावर भाजपचे नेते राजन पाटील यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. anagar nagar panchayat बिनविरोध झाल्याचा दावा करत भाजपच्या राजन पाटील आणि त्यांचा मुलगा अजिंक्य राणा आणि बाळराजे पाटील यांनी तुफान जल्लोष केला. हा जल्लोष बघा. उज्ज्वला थिटेंचा उमेदवारी अर्ज छाननीमध्ये बाद झाला आणि त्यानंतर हा जल्लोष बघायला मिळाला. खरं तर ujjwala thite यांनी राजन पाटील यांच्यावरच आरोप केलेला होता की ते त्यांनी माणसं पेरून ठेवलेली आहेत आणि ते मला अर्ज भरायला जाऊ देत नाहीयेत, कारण त्यांना निवडणूक बिनविरोध करायची आहे म्हणून. पण तरीसुद्धा पोलीस पोलीस प्रोटेक्शन मागत ujjwala thite यांनी अर्ज दाखल केलेला होता, पण त्यांचा अर्ज बाद झाला आणि त्यानंतर राजन पाटलांनी तुफान फटकेबाजी केली, फटाक्यांची आतषबाजी केली, त्याच्यानंतर जोरदार जल्लोष सुद्धा केलेला आहे. अनगर नगरपंचायतीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार ujjwala thite यांचा अर्ज बाद झाला आणि उमेश पाटलांनी जल्लोष केला. अनगर अनगरकर पाटलांचा हा पळपुटेपणा पुन्हा सिद्ध झालाय. किती हा मोठा बाहुबली असला तरी एक महिला त्याला आव्हान देऊ शकते हे सिद्ध झालंय, अशी टीका उमेश पाटलांनी केली आहे.
अनगरकर पाटलांचा पळपुटेपणा पुन्हा एकदा सिद्ध झाला. लोकशाही मार्गाने निवडणूक लढवून लोकांचं मतदानातून आपल्याला असलेला पाठिंबा सिद्ध करण्याची संधी अनगरकर पाटलांनी गमावली आणि ujjwala thite यांच्यावर कशा पद्धतीनं त्या ठिकाणी अन्याय झाला आणि या माध्यमातून या महिलेनं अनगरकर पाटलाच्या विरोधात दंड थोपटून किती मोठा बाहुबली असला तरी एक महिला त्याला आव्हान देऊ शकते यातून त्यांनी सिद्ध करून दाखवलं.
आमचे प्रतिनिधी प्रीतम पंडित आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. प्रीतम, खरं तर ujjwala thite यांनी शेवटच्या दिवशी पोलीस प्रोटेक्शन मागत अर्ज दाखल केला, पण त्यांचा अर्ज बाद झाला आणि मग नंतरचा जल्लोष आपण बघतोय. पण त्या सुद्धा म्हणाल्या आहेत की मी का ती काही थांबणार नाहीये, मी सुद्धा यात हा कसा काय माझा अर्ज बाद झाला हे बघीन. काय सांगाल सगळं वातावरण?
नक्कीच सुवर्ण, आपण पाहतोय की राजन पाटील यांनी अनगर जी नगर परि- पंचायत आहे त्याची प्रतिष्ठेची केलेली आहे आणि त्याला आव्हान देत कुठेतरी उमेश पाटील यांनी ujjwala thite यांच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार जे पोलीस संरक्षण असेल किंवा कडेकोट बंदोबस्तात तो अर्ज दाखल केला होता. मात्र काल जे अर्ज छाननी आहे त्या अर्ज छाननी करत असताना कुठेतरी जे सूचक आहे त्याची सही राहिल्याचा निवडणूक निर्णय अधिकारी आहे त्यांनी सांगितलं आणि त्यांचा अर्ज अर्ज बाद झाल्यानंतर आपण पाहू शकतो की जे anagar nagar panchayat आहे त्याच्या समोर राजन पाटील असतील किंवा त्यांचे दोन्हीही मुलं असतील त्यांनी मोठ्या प्रमाणावर फटाक्यांची आतिषबाजी करत कुठेतरी अजित पवार यांना चॅलेंज देत बाळराजे यांनी नाद करा पण आमचा अनगरांचा नाद करू, अनगरकरांचा नाद करू नका अशा पद्धतीचे जे इशारा आहे अजित पवारांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकंदरीत आपण पाहतोय की अनगर नगरपंचायतची निवडणूक आहे ती अटीतटीच्या अवस्थेत असताना अशा पद्धतीने जर ujjwala thite यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्यामुळे आता कुठेतरी जे anagar nagar panchayat आहे तो बिनविरोध होण्याच्या मार्गावर आहे. मात्र आपण पाहतोय की सध्या जो एक अपक्ष नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहे त्यांनी जर माघार घेतली तर प्राजक्ता पाटील ज्या राजन पाटील यांच्या सुनबाई आहेत कुठेतरी नगराध्यक्ष होण्याच्या मार्गावर आहे असं म्हणलं जातं. त्यामुळे हा कुठेतरी जल्लोष आहे तो मोठ्या प्रमाणावर अनगरमध्ये आपल्याला दिसून येत आहे. मात्र असं असलं तरी ujjwala thite यांनी आता कोर्टाची पायरी चढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बरोबर
कोर्टात या बाबतीत ते.
बरोबर कोर्टाची पायरी चढण्याचा निर्णय उज्ज्वला थिटेंनी घेतलाय. आता बघायचं नेमकं काय होतं. तुर्तास धन्यवाद माहिती दिल्याबद्दल प्रीतम.